रामकृष्ण आई आता जो प्रकार सध्या मीडियावर गाजत आहे तो चाललेला प्रकार आहे तो पूर्णपणे आमच्यावर लादला चाललेला आहे त्याच्यामध्ये त्या पालकाचा आमच्या कोणत्याही प्रकारचा हानी संबंध झालेला नाही काल तो अचानक दुपारीच्या वेळेला तो पालक आल्याच्या नंतर तो पायातील पादत्राणी न काढता आणि तसा जिथं मुलं अभ्यास करता जिथं गीता ज्ञानेश्वरी पाठांतर जाते तिथं तो शिरला पप्पा तोडफोड केली आणि हे सगळे विद्यार्थीचा अर्डावर झाल्यानंतर मी पळत गेलो मी विचार असं काय करताय तुम्ही तर त्यावेळेला त्यांनी गलेचच्या शब्दामध्ये मला शिवे देऊ पूर्णपणे त्यांनी सांगितलं की तू माझं कोणत्याही प्रकारचं वापर करू शकणार नाही माझ्या पाठीमागत श्रीक्षेत्र लगत नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज पूर्णपणे उभा आहे आणि तुझी प्रतिमा मुलीन करण्यासाठीच मी या ठिकाणी आलेलो आहे आणि तू माझं कोणत्याही प्रकारचं वापर करू शकणार नाही अशा गणिच्छ शब्दामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा प्रयोग करून आणि विद्यार्थी दे बाबांना का बोलतोस असं म्हटल्याच्या नंतर त्यांनी विद्यार्थ्यांना पण त्या ठिकाणी धक्काबुक्की केली आहे पप्पाचं वगैरे फोडून आमचा आश्रमाचा गुरुकुळाचं बरं काही नुकसान त्यांनी केलेलं आहे सदरील व्यक्तीकडून आरोप केला जातो आणि हा तो चा, गुन्हा खोटा आहे त्याला त्याला जी हाणमार केलेली तो कुठं मार खाऊन आलेला आहे किंवा त्यांनी त्याला कुठं अगोदर मारहाण केली याच्याबद्दल आम्हाला काहीही माहिती नाही पण तो आरोप आमच्यावर केला जातो जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व महामंडळी असतील बरेच पंजेकृष्ट असतील व्यक्तिमत्व असतील सर्वांना माहिती आहे आम्ही कसे राहतो काय जीवन जगतो असो आणि असं पशुतुल्य एका त्याला करणे आमच्या शक्य नाही एका पण व्यक्तीला हे न पटणारी गोष्ट पटू शकणार नाही गोष्ट आमच्याकडून ते झालेलं नाही पण हे पूर्णपणे तो का वेळोवेळी प्रत्येक शब्दामध्ये त्याचा शब्द होता की माझ्या पाठीमाग नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज आहे तू माझं काहीच वाकडं करू शकत नाही तू काहीच करू शकत नाही आणि तुला कसं बदनाम करायचं हे ठरूनच आलेलं नाही आम्ही आमचे पूर्णपणे ठरले तो काही करू शकत नाही असे त्याचे वेळचे शब्द त्याचेच शब्द ते मग तो धुंता अवस्थेमध्ये होता नशेमध्ये होता हे सांगता येणार नाही पण त्याचे शब्द आहेत ते काय कारण ते महाराजांचं नाव मग मला धमकी देण्याचं कारण की जेणेकरून आम्ही शांत राहा म्हणून आजपर्यंत मी कोणापर्यंतही बोललेलो नाही गोष्ट पण आता पूर्णपणे माझी प्रतिमा मलिन करण्याचा हेतूने हा पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये व्हिडिओ व्हायरल केला जातो किंवा नको अशी समजा नको ते आरोप माझ्यावर केला जातात आता आपण जर पहिलं जर तुम्ही सांगताय की त्या संस्था देव देणी दुड गोड केली शिव केली हां काही शिव वगैरे का गेलेक्शी होता तुम्ही त्याच्यावर तक्रार देणार तर गुणा दाखल करणार तक्रारीचा गुन्हा म्हणजे आमची तक्रार असणार आहे तक्रार असणार आहे तक्रारीचा गुन्हा दाखल असणार आहे कारण समोर व्यक्ती जर आमचा विनाकारण जर कोणी आरोप करत असेल तर आम्हाला विकणं गरजेचं आहे जे शासनाचे नियम असतील त्या नियम तर करावं लागेल मग त्या हिंदूने पण आम्ही पण तक्रारीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि ज्या व्यक्तीच्या पाठीमागे सपोर्ट आहे कारण असं आहे की आमच्या साक्षात सा असे काही व्यक्ती आहेत त्या व्यक्ती त्याला भेटण्यासाठी तो सध्या सिव्हिल आर्मिट करून घेऊन आमच्यावर त्याचे प्रयोग सुरू म्हणजे जवळचे जे व्यक्ती आहेत त्याच्याजवळचे आणि असे संबंधित व्यक्ती गेल्यानंतर वेळोवेळी उत्तर उत्तराधिकारी संभाजी महाराज आणि यांच्या जवळचे कुमार महाराज ठोसर म्हणून त्यांचे जे की त्या व्यक्तीच्या गावचे आहेत चिखली या गावचे तो जी व्यक्ती आहे ना मोहर कचरू वारे ह्याची व्यक्ती त्या व्यक्तीच्या गावचे ते कुमार महाराज आहेत आणि त्याचा वेगवेगळी फोन येतोय की तुम्ही घाबरू नका तुमच्या पाठीमागे आम्ही आहोत खंबीरपणे संभाजी महाराज पण तुम्हाला भेटण्यासाठी येणार आहेत आणि हे भेटण्याच्या समोर आपल्याला प्रयत्न न्यायचं आहे आणि त्यासाठी मला गुंतवायचं आहे तुम्हाला लागणारा खर्च असेल काय असेल हे आम्ही पुरवणार हे पूर्णपणे बोललेलं आहे आणि ह्याच्यात तुम्ही कॉल पण चेक करू शकता या संदर्भात संभाजी महाराजांची तुमची काही चर्चा झाली काही झालं संभाजी महाराजांची माझी चर्चा झाली नाही कारण तो व्यक्ती नाव येतोय त्याविषयी संभाजी महाराज त्यांच्याशी बोलण्याचा कारण संबंध येणार नाही कारण हा व्यक्ती नाव घेतो आपण त्यांना कोणते आदर कारण आमची नगर नारायण स्थानात नाही आमच्या अंतकरणाचं देवस्थान आहे हृदयाच्या निष्ठेच ठिकाणी नगद नारायणगण संस्थान आणि त्या नगद नारायणगण संस्थानचे ते उत्तर अधिकारी आणि याच्यामध्ये माझं प्रशासनाला बंद नाही आहे किंवा विनंती एवढीच आहे की त्या व्यक्तीची तुम्ही कॉल चेक करू शकता त्याचे पूर्णपणे याच्या बागे समोर प्रत्यक्ष बसून ऐकलेली व्यक्ती पण आमच्या साक्षीर आहेत आणि आमच्या वाकते जी बालगोपाळ मंडळी आहे विद्यार्थी सध्या अध्ययन पाठ वगैरे करतात ते पण सगळ्या मुलांनी ते वेळोवेळी त्याचे शब्द आणि गरीजचे भाषेत बोलत असताना अजून म्हणून तो प्रयोग आला असा अधिकारीची भाषा बोलून मला की तू माझं काहीच वाग्य करू शकत नाही माझ्या पाठी